नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी मस्त मऊ लुसलुशीत असे ज्वारीचे आप्पे. तर लहान मुलांना डब्यात काय द्यायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. अशा वेळेस तुम्ही त्यांना डब्यामध्ये हे ज्वारीचे आप्पे देऊ शकता किंवा घरी जर नाश्ता तोच तोच खाऊन कंटाळा आला असेल ना, तर या पद्धतीने हे ज्वारीचे आप्पे बनवू शकता, जे अतिशय जाळीदार आणि चविष्ट होतात. तर चला मग ज्वारीचे आप्पे बनवण्यासाठी इथे मी एक ग्लास सेट केलेला आहे. त्या ग्लासाने एक ग्लास ज्वारी घेतलेली आहे. आता सेम ग्लासने अजून एक ग्लास मी ज्वारी घेतलेली, म्हणजे टोटल 2 ग्लास मी इथे ज्वारी घेतलेली आहे. त्याच ग्लासाने एक ग्लास उडदाची डाळ घ्यायची आहे, म्हणजे 2 ग्लास ज्वारी आणि 1 ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. ठीक आहे, आता हे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे आणि यात 1 चमचा मेथ्या टाकायचा आहे. मेथ्या टाकल्यानंतर हेही आपण स्वच्छ धुतलेलं आहे आणि यात भरपूर पाणी टाकायचं आहे आणि याला कमीत कमी 10 ते 12 तास भिजत ठेवायचं आहे, कारण ज्वारी ही थोडीशी हार्ड असते, ती लवकर भिजली जात नाही, त्यामुळे आपल्याला याला एक 12 तास तरी चांगलं भिजवून घ्यायचं आहे. तर इथं मी 12 तास ज्वारी अगदी चांगली भिजवून घेतलेली आहे. चांगली मस्त टम झालेली आहे, ज्वारी फुगलेली आहे. आता ती आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. तर नेहमी आपण जसं इडली डोशाचं पीठ बनवतो ना, अगदी तसंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर असं मी छान याला अगदी मस्त अगदी रवाळ असं वाटून घेतलेलं आहे छान असं. आता हे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात, कारण हे आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचं आहे. आणि याच पद्धतीने मी बाकीचं पण सगळं वाटून घेतलेलं आहे आणि चमच्याने एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात एकदा, म्हणजे सगळं जे पीठ आहे ना ते अगदी एकसारखं होईल यासाठी. आता याला आपल्याला कमीत कमी 7 ते 8 तास आंबवण्यासाठी किंवा फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. सध्या उन्हाचे दिवस असल्यामुळे अगदी 6 ते 7 तासात पीठ अगदी चांगलं आंबवून तयार होतं आपलं. तर इथं मी अगदी रात्रभर पीठ असंच ठेवून दिलं होतं, कारण मी नाश्त्यासाठी आप्पे बनवणार होते. तर रात्रभर असंच पीठ ठेवून दिलं तर पीठ खूप छान जाळीदार असं तयार झालेलं आहे, खूप छान आंबलेलं आहे. आता याचे आपण आप्पे बनवणार आहोत. तर त्यासाठी मला जितकं आवश्यक आहे पीठ तितकं मी काढून बाजूला ठेवून घेणार आहे. तोपर्यंत आपण चटणी पाहूयात. तर चटणीसाठी इथे मी ओला नारळ एक फोडून घेतलेला आहे, त्याचे आता छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये आता चवीनुसार इथे तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट, जितपत तुम्हाला तिखट आवडतं तितकं इथे हिरवी मिरची किंवा हिरवी मिरचीची पेस्ट इथे वापरू शकता. फुटाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि आलं टाकलेलं आहे आणि वाटून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये बाकीचे पदार्थ टाकूयात. तर जसं की चवीनुसार मीठ टाकलेलं आहे 1 चमचा, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि यात पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून अगदी छान बारीक असं चटणी वाटून घ्यायची आहे.
तर इथं मी अगदी छान बारीक चटणी वाटून घेतलेली आहे. जितकं आवश्यकतेनुसार तुम्ही त्यात पाणी टाकून चटणी पातळ किंवा घट्ट करू शकता. आता यावर जिरं, मोहरी, कढीपत्त्याचा तडका टाकूयात. तर मस्त तडका टाकलेला आहे आणि इथं आपली अगदी झटपट ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे, जी तुम्ही आप्पेसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. आता आपण आप्पे करायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मला जितकं पीठ आवश्यक होतं तितकं मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. यामध्ये मी इथं एक गाजर साल काढून किसून घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि अर्धा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तर यामुळे आप्प्याला खूप छान चव येते. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात यामध्ये. तर साधारणपणे मी 1 ते 1.5 छोटा चमचा मीठ यात वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. सकाळच्या वेळेस घाईमध्ये काय करायचं सुचत नाही, तर आधीच तुम्ही ही तयारी करून ठेवू शकता, पीठ आंबवून ठेवू शकता, सकाळी झटपट आप्पे तयार होतात. आता आप्पे पात्र घेतलेलं आहे, व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आता आप्पे या पद्धतीने आपण सोडून घेऊयात. तर आधी बाजूने सुरुवात करायची, कारण मध्ये हीट लागते, त्यामुळे मधले आप्पे लवकर करपू शकतात, त्यामुळे मध्ये सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. झाकण लावायचं आहे आणि एकदम स्लो फ्लेमवर आपल्याला आप्पे एका बाजूने छान शिजवून घ्यायचे आहेत. नंतर ना बाजू पलटून घेते, एक 5 मिनिटांनी मी बाजू पलटून घेते. बाजू पलटून दुसऱ्या बाजूनेही आपल्याला याला चांगले असं शेकून घ्यायचं आहेत. तर मस्त असं हे खूप छान होतात हे आप्पे. यामध्ये तुम्ही जी तुमची मुलं भाज्या खात नसतील तर त्या भाज्या देखील अगदी बारीक कट करून टाकू शकता, म्हणजे मुलांना कळणार पण नाही आणि भाज्याही पोटात जातील. तर मस्त इथं असे आपले जाळीदार मऊ लुसलुशीत असे आप्पे तयार झालेले आहेत. ज्यांना दातं नसतील अगदी तेही अगदी सहज खातील असे हे ज्वारीचे आप्पे खूप चविष्ट लागतात. वेगळं काहीतरी करायचं असेल तर नक्की हे आप्पे तुम्ही ट्राय करून बघा, कारण डाळ तांदूळ भिजवून आपण नेहमीच आप्पे बनवतो. तर एकदा या पद्धतीने ना हे ज्वारीचे आप्पे करून बघा, जे पौष्टिक तर आहेतच, शिवाय पोटही भरीचे आहेत. तर हे आप्पे एकदा जरूर ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.